वातावरणात होत आहे मोठा बदल, जाणून घेऊया. सध्या देशात उन्हाचं प्रचंड तापमान सुरू झालेलं आहे. पण हवामानाने आता मोठा दिलासा दिलेला आहे आणि सोबत मोठा इशारा. वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस अनेक राज्यांमध्ये धडक देणार आहे. या पावसामुळे काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत होऊ शकतं, तर काही शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे. तुमच्या जिल्ह्यात धोका आहे का? कोणत्या राज्यामध्ये पाऊस येणार आहे? हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेण्याचा संपूर्ण बातमी बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, देशभरात सध्या कडाक्याचं ऊन पडत आहे. तापमान 42 ते 45 अंश सेल्सिअसपर्यंत देखील पोहोचत आहे. पण अशा वेळी हवामान विभागाने एक मोठा दिलेला अलर्ट अनेकांसाठी चिंतेची बाब बनलेली आहे. IMD म्हणजेच भारतीय हवामान विभागाने यांनी म्हटलं आहे की पुढील काही दिवसात देशात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार खालील राज्यांमध्ये विशेष सतर्कतेची गरज आहे. पूर्व राजस्थान, पश्चिम व पूर्व मध्य प्रदेश, महाराष्ट्र विशेषतः विदर्भातील जिल्हे, छत्तीसगड, झारखंड, ओडिशा, बिहार आणि पश्चिम बंगाल तर या जिल्ह्यामध्ये अलर्ट आहे. तर या भागामध्ये काय होणार? तर विजांसह जोरदार वादळ वाऱ्याचा पावसाचा अंदाज मागच्या जिल्ह्यामध्ये होता. तर वाऱ्याचा वेग 50 ते 60 किमी तासापर्यंत पोहोचू शकतो आणि काही ठिकाणी मोठ्या झाडांची मोडामोड होऊ शकते. विजाचा धोका, वाहन चालक आणि शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. हिमाचल प्रदेश, सिक्कीम आणि पश्चिम बंगालमध्ये देखील जोरदार पावसाचा इशारा आहे. या ठिकाणी वाऱ्याचा वेग 40 ते 50 किमी तास राहू शकतो. महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अलर्ट गंभीर आहे. खास करून विदर्भातील अनेक जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा धोका आहे आणि भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि अमरावती येथे विजांचा कडकडाट आणि पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. वाऱ्याचा वेग 40 ते 50 किमी प्रतितास असणार आहे. त्यामुळे झाडे उन्मळण्याचा आणि विजेची साधनं बिघडण्याचा धोका वाढतोय. शेतकरी बांधवांनी विशेष खबरदारी घ्यावी. जमिनीतील पिकं फवारणी किंवा कापणीचं नियोजन करताना हवामान लक्षात घ्यावं. आणि तर मित्रांनो, हवामानाचं रूप अजून काही दिवस असं टिकणार आहे. त्यामुळे तुमच्या भागात पावसाचा इशारा असेल तर शक्यतो घराबाहेर पडू नका आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.